तळोदा नगरपालिकेच्या माध्यमातून चतुर्थ वार्षिक पेरा आकारणी कामकाज हाती घेण्यात आलं असून यात हद्दवाढीमध्ये आणि शहरात असणाऱ्या मालमत्तांसंदर्भात नोंदी घेण्याचं काम सुरू आहे. तळोदा पालिकेचे कर्मचारी आणि खासगी ठेकेदार यांच्या माध्यमातून सदर कामाला गती मिळाली आहे. यानुसार तळोदा पालिका हद्दीत विविध मालमत्तांचं सर्वेक्षण करून आकारणी करणं तसेच नोंदी करून आकारणी करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. तळोदा शहर हद्दीमध्ये साधारणतः दोन हजार सतरा साली पालिकेच्या माध्यमातून मालमत्ता मोजमाप करण्यात आलं होतं. यानंतर तब्बल सात वर्षांनंतर पालिका हद्दीतील मालमत्तेची मोजणी सुरू असून या अनुषंगानं प्रगतीपथावर असणारी आकडेवारी पाहता साधारणतः चौदा हजारांच्या आसपास नोंदणी झाली असून हे काम अजूनही सुरू आहे. अंतिम आकडेवारी साधारणतः पंधरा हजारांच्या आसपास जाण्याची शक्यता वर्तवली जाते. परिणामी पालिकेच्या उत्पन्नात दुपटीनं भर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
अंतर्गत असेसमेंट सर्वे चालू आहे. तर त्याचा फायदा आपल्याला असा झाला आहे की चतुर्थ वार्षिक सर्वेक्षणाअंतर्गत अगोदर सात हजार प्रॉपर्ट्या होत्या आणि मागच्या तीन महिन्यापासून सर्वे सुरू झालेला आहे. सर्वे एकदम टेक्नॉलॉजीचा उपयोग करून तयार झालेला आहे. या या घडीला तळोदा म्युन्सिपल काउन्सिलमध्ये तेरा हजार नऊशे प्रॉपर्ट्या आपल्याला नोंद झालेली आहे आणि या आकड्यात वाढ होऊ शकते. नोंदणी व्यवस्थित झाल्यामुळे एकशे एक शंभर टक्के याचा फायदा नगरपालिकेला होणार आहे आणि कर कर हा दुपटीने वाढणार आहे. त्यामुळे याचा फायदा नगरपालिकेला होणार आहे. त्याच्यातून आपल्याला येथील रहिवासी, स्थानिक रहिवाशांना उप सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
तळोदा पालिका क दर्जाची असून उत्पन्नाचा स्रोत मर्यादित आहे. जुन्या मालमत्तेचा विचार केला असता दीड कोटींच्या आसपास उत्पन्न पालिकेसाठी अपेक्षित होतं. मात्र वसुली पंच्याऐंशी टक्के होत असल्यानं नव्वद लाखांच्या आसपास वसुली होत होती. आता मात्र नवीन मार्गदर्शक सूचनांनुसार पूर्वीपेक्षा अधिक नियमात झालेले बदल पाहता जिओ ट्रेकिंगच्या माध्यमातून सदर मालमत्तांची नोंदणी सुरू आहे. या कामी पालिकेचे कर्मचारी मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतात. आतापर्यंत मिळालेली आकडेवारी पाहता तळोदा पालिकेच्या उत्पन्नात वाढ होणार असून साधारणतः ती तीन कोटींच्या वर कर रूपात तळोदा नगरपालिकेला मिळणार असून यामुळे प्राथमिक आणि मूलभूत सुविधांवर खर्च करण्यासाठी पालिकेच्या हाती आता आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा उत्तम होणार असल्याचं चित्र आहे. मात्र मूलभूत सुविधांवर काम करत असताना होणारी कामं दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण होतील अशी अपेक्षा आता सर्वसामान्य तळोदेकरांकडून व्यक्त केली जाते. Bureau report, Apala Khabrya news, Taloda.